नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, आज आपण एका नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करतोय अशा स्वरूपाची माहिती देण्यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे. मागे बॅकग्राऊंडला बघताय की वेगवेगळ्या पदभरतीच्या संदर्भामध्ये, मग ते जे ANM GNMचे असेल, अंगणवाडी मुख्य सेविका असेल, त्याचबरोबरीनं वनरक्षक असेल, तलाठी भरती प्रक्रिया असेल, समाज कल्याण असेल, आदिवासी विभाग भरती प्रक्रिया असेल, या सगळ्या भरती प्रक्रियेमध्ये आणि तत्सम स्वरूपाच्या इतर सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये विश्वासार्हता साध्य केल्याच्या नंतर आपण अजून एक पाऊल अजून या ठिकाणी पुढे टाकत आहोत. जो भाग ग्रामीण आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपण फोकस करून एक नवीन प्लॅटफॉर्म उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून लॉन्च करत आहोत आणि तो प्लॅटफॉर्म आहे, लक्षात ठेवा, उत्कर्ष एज्युकेशन. लक्षात ठेवा, उत्कर्ष एज्युकेशन हा जो लर्निंग प्लॅटफॉर्म आपण ऑनलाईन पद्धतीने लॉन्च करत आहोत, तो त्या प्लॅटफॉर्मचा उद्देश हा नेमका काय आहे, तर लक्षात ठेवा, या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेत असताना प्रचंड प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात. या ठिकाणी शालेय स्तरावर शिक्षणाची सुविधा उपलब्ध असते, पण घरी आल्यानंतर विद्यार्थी काय करतायत तर मोबाईलमध्ये झडत बसतायत आणि मग मोबाईलमध्ये झडत असताना वेगवेगळ्या रूल्स या ठिकाणी वेगवेगळे काय काय त्या युट्यूबवरती पाहत बसत असतात. मग त्या अनुषंगानं त्यांना जी मोबाईलची जी लागलेली सवय आहे ती एकतर कुठेतरी मोडली पाहिजे किंवा त्याला योग्य ते वळण मिळालं पाहिजे. मग आपण या उत्कर्ष एज्युकेशनच्या माध्यमातून खास करून लक्षात घ्या, ग्रामीण भागामध्ये जो विद्यार्थी वर्ग अभ्यास करतोय, ठीक आहे, ज्यांना शहरी भागामध्ये जाऊन मोठमोठे क्लास जॉईन करणं शक्य होत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष करून लक्षात ठेवा, 8वी, 9वी आणि 10वी या तीन वर्गातील विद्यार्थ्यांसाठी आपण काय केलेलं आहे तर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून इथं शिक्षणाची किंवा क्लासेसची सुविधा उपलब्ध करून देत आहोत. बघा, बाहेर जर तुम्ही शहरी भागामध्ये जात असाल आणि शहरी भागामध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की जवळपास वार्षिक फीज या तुम्हाला जवळपास या ठिकाणी मिनिमम म्हणजे मी कमीत कमी म्हणेल की 10,000 रुपये असते, बरोबर. पण आपण या उत्कर्ष एज्युकेशनच्या माध्यमातून ऑनलाईन जे क्लासेस तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत त्यामध्ये लक्षात ठेवा, या ठिकाणी वार्षिक फी स्ट्रक्चर किती आहे बघा. वार्षिक फी स्ट्रक्चर या ठिकाणी तुम्हाला 8वीचं आहे ते म्हणजे 2999 रुपये, 9वीचं आहे फक्त 3999 रुपये आणि 10वीचं आहे 4999 रुपये. वर्षभराची एकदा फीस भरली तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये फीस भरण्याची गरज पडणार नाहीये, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता हे झालं वार्षिक फी स्ट्रक्चर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, पण लक्षात ठेवा आपण खास करून पहिले जे 500 स्टुडंट्स असणार आहेत, 500 विद्यार्थी जे असणार आहेत त्यांना सुद्धा याच्या या फीजमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये काय देतोय तर सूट देतोय. ती सूट कशी असणार आहे बघा, 8वीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक फीस किती असणार आहे तर 999 रुपये, 9वीच्या विद्यार्थ्यांची जी फीज असणार आहे 1499 रुपये आणि 10वीच्या विद्यार्थ्यांची असणार आहे 1999 रुपये. म्हणजे साधारणतः 10वीची 2000 रुपये फीस, 9वीची 1500 रुपये आणि 8वीची 1000 रुपये अशा पद्धतीनं फी स्ट्रक्चर घेऊन अगदी कमीत कमी म्हणजे एकदा फीस भरली तर वर्षभर तुम्हाला पूर्ण वर्षाचा क्लास या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. याच्या बरोबरीनं तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये आपल्या नोट्सही मिळतील, बुक्स जे तुमच्या अभ्यासक्रमाशी रिलेटेड आहेत, हिंदीचे असतील, सॉरी इंग्लिश मीडियम असेल म्हणजे आपण सेमी म्हणतोय आणि मराठी मीडियम असेल, दोन्ही मीडियमच्या ज्या काही बुकच्या PDF आहेत त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येतील. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे फी स्ट्रक्चर जेणेकरून तुम्हाला, आणि इथं लक्षात ठेवा तुमच्या यशाचा मार्ग आणखीन सोपा करण्यासाठीच आपण हा उत्कर्ष एज्युकेशनचा प्लॅटफॉर्म काय केलेला आहे, लॉन्च केलेला आहे. घरी बसून उत्तम दर्जाचं शिक्षण ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तुम्हाला साथ दिलेली आहे, ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी कंटेंट तुम्हाला दिलेला आहे, त्याच पद्धतीची तयारी आपण उत्कर्ष एज्युकेशनच्या माध्यमातून सुद्धा 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांची घेऊन येणार आहोत. जी प्रतिभा, जी काही स्किल, जे काही आपल्याला म्हणूया आपण टॅलेंट जे ग्रामीण भागामध्ये आहे पण त्यांना शहरी भागामध्ये जाऊन शिक्षण घेता येत नाही, अशाच विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्यानं त्यांना सुद्धा फोकस करून आपण काय केलेलं, त्यांना सुद्धा घर बसून या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी हा उत्कर्ष एज्युकेशनचा प्लॅटफॉर्म आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. तर तुमच्या जवळचे तुमचे कोणी तयारी करणारे असतील, तुमच्या जवळचे कोणी तयारी करणार असतील तर निश्चितपणे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक निश्चितपणे पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला काय होईल तर या एज्युकेशनचा प्रसार तुमच्यासोबत तुम्ही सुद्धा याचा पार्ट होऊ शकता, प्रत्येक जण याचा या ठिकाणी पार्ट होऊ शकता, प्रत्येक जण आपल्या पद्धतीने काम करू शकता, या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. चालेल, चला मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती करेल की गरजू विद्यार्थ्यापर्यंत निश्चितपणे ही माहिती पोहोचवा. तुमचा जो कोणी ओळखीचे असतील, कोणी गावातले असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती निश्चितपणे पोहोचवा. 8वी, 9वी आणि 10वी त्यामध्ये सेमी आणि मराठी दोन्ही मीडियम आपण काय करतोय तर घेत आहोत. स्टेट बोर्ड लक्षात ठेवायचं, स्टेट बोर्डवरती आपण काय करणार आहोत रे, सुरुवातीला फोकस करणार आहोत. त्याच्यानंतर मग जर एन्क्वायरी वाढल्या आपण इतर बोर्डकडे सुद्धा जाण्याचा प्रयत्न करूया, पण तुर्तास स्टेट बोर्डवरती त्यामध्ये सेमी आणि मराठी या दोन्ही मीडियमला घेऊन ही बॅच तुम्हाला लॉन्च केली जात आहे. ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांनी स्क्रोलिंग पट्टीवरती माझाही नंबर आहे 9689665611, 665611. जर हा फोन लागला नाही, रिसीव्ह झाला नाही तर या ठिकाणी 7038482727 हा नंबर या ठिकाणी आहे, त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली असेल उत्कर्ष एज्युकेशनची, त्या माध्यमातून तुम्हाला काय करता येईल रे तर या ठिकाणी या शिक्षण सुविधेचा तुम्हाला इथं फायदा करून घेता येईल. डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून, लक्षात ठेवा, डिजिटल बोर्ड जसा तुमच्या समोर आहे तशाच डिजिटल बोर्डवरती अगदी जे काही ॲनिमेशन पिक्चर असतील त्या माध्यमातून आपली ही टीचिंग सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. एकदा फक्त अवश्य या ठिकाणी काय करा, ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करून निश्चितपणे तुम्ही काय करा तर तिथले डेमो लेक्चर्स पाहून घ्या. तुम्हाला डेमो लेक्चर जर आवडले तर आणि तरच तुम्ही काय करू शकता तर या बॅचला ऍडमिशन घेऊ शकता. मोफत डेमो लेक्चर तुम्हाला उपलब्ध करून दिलेत या उत्कर्ष एज्युकेशनच्या ऍप्लिकेशन वरती. चालेल, thank you, thank you so much. निश्चितपणे विचार करा आणि ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही सुद्धा एक पाऊल निश्चितपणे पुढे टाका. Thank you, thank you so much.